बैलगाडी मालक आपण या ठिकाणी स्टेज समोर यायचं आहे.
सुटला शेवटचा गडी क्रमांक या मैदानातील बावन्न सुटला आणि बावन्न मध्ये सुंदर अशी लढत चालवली. इकडे आड्याल हातवेकर आहेत, त्याच्या पड्याल तिकडे वडकीकर आणि त्याच्या पड्याल तिकडे खानापूरकरांची गाडी पळते आणि त्याच्या पड्याल सुद्धा वडकी. अतिशय सुंदर लढत झाली.
या सेमी पात्र झालेले बैलगाडी मालक स्टेज समोर या. या ठिकाणी आपला चिठ्ठ्या वाचून डब्यात टाकल्या जात आहेत.
या पंचचा निकाल घ्या. गाडी क्रमांक बावन्न चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
आज चला बैलगाडी मालक स्टेज जवळ यायचं आहे. सेमीच्या चिठ्ठ्या नावं वाचून डब्यात टाकल्या जात आहेत.